Nagpur जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खिंडसी जलाशयात रविवारला पहाटेच्या सुमारास पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृतदेह तरंगताना आढळून आला. त्याच्याजवळ सापडलेल्या आधार कार्ड तपासल्यानंतर मृतकाचे नाव संजय बाबूलाल टेंभरे, राहणार कारंजा, जिल्हा गोंदिया असल्याचे समोर आले. जलाशयात मृतदेह असल्याची माहिती मिळताच रामटेक पोलीस व वाईल्ड चॅलेंजर ऑर्गनायझेशन टीम घटनास्थळी पोहोचले व काठावर पडलेला मृतदेह बाहेर काढला. मयत हा नंबर प्लेट नसलेल्या ग्लॅमर नावाच्या दुचाकीने खिंडसी परिसरात आला व दुचाकी रस्त्याच्या कडेला उभी करून जलाशयात उडी घेतली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात रामटेकच्या शवविच्छेदन केंद्रात आणण्यात आले असून या प्रकरणी रामटेक पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रामटेक पोलीस अधिक तपास करत आहेत. गेल्या तीन महिन्यात खिंडसी जलाशयात आत्महत्या करणाऱ्यांची संख्या सहावर पोहोचली असून आत्महत्या करण्यासाठी खिंडसी जलाशयाकडेच लोकांचे पाय का वळतात असा प्रश्न उपस्थित होत आहे. maharashtra tv twenty four साठी अजय मेहरकुले, रामटेक.